नमस्कार, नमस्कार, नमस्कार विद्यार्थी, शिक्षक, पालक मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आमच्या शाळेतील काही विद्यार्थ्यांचे गुड handwriting कशा पद्धतीने लिहिलेलं आहे English सब्जेक्टचं ते समजून घेणार आहोत. त्याचबरोबर Standard three subject English read the page number twenty two याचं वाचन करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण English word व त्याचे मराठी अर्थ शिकणार आहोत. चार रेघीमध्ये ए, ई, I ही अक्षरे, लेटर्स कसे लिहितात त्याची माहिती समजून घेणार आहोत. आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांचं गुड handwriting यासाठी कोणती ट्रिक्स वापरली हे ते आपण या व्हिडिओच्या शेवटी समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. सुरुवात करूया. तर पहिली विद्यार्थिनी आहे इयत्ता चौथीची, तिचं नाव आहे मंगला सुरेश भील. इयत्ता चौथी इयत्तेत शिकते. मेहनती आणि प्रामाणिक विद्यार्थिनी म्हणून तिची ओळख आहे. बघा, या विद्यार्थिनीचे हस्ताक्षर जर बघितले तर चार रेघीत सुंदर हस्ताक्षर लेखन करणारी ही विद्यार्थिनी आहे. आता सुंदर हस्ताक्षर लेखन करताना तिने काय पथ्य पाळलेले आहे बघा. चार रेघीमध्ये जे पाच अक्षर असतात, G J G J P Q Y. बघा, वाय हे कधी तिने खालच्या रेषेला लावले. जे हे असं अक्षर असतं ते कधी खालच्या लाईनला असतं. तर या पद्धतीने पाच अक्षरे हे खालच्या तीन लाईनिंगमध्ये तिने लिहिल्यामुळे तिचे हस्ताक्षर हे खूपच सुंदर आणि चांगले झालेले आहे. पुढची विद्यार्थिनी आहे इयत्ता चौथीचीच विद्यार्थिनी आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये इयत्ता चौथी इयत्तेत शिकते आहे. तिचं नाव आहे कृष्णाली प्रमोद बंड. बघा, कृष्णालीकडून आपल्याला सराव, सातत्य आणि प्रयत्नाची जोड जर असेल तर विद्यार्थ्याला जीवनात शंभर टक्के यश मिळतंच. याचं उदाहरण म्हणजे कृष्णाली प्रमोद बंड. इयत्ता चौथीची ही विद्यार्थिनी चार वर्षाच्या सरावानंतर खूपच सुंदर अक्षर काढते, कारण तिने चार वर्षापासून शुद्ध लेखनाचा सराव केलेला आहे. या गुणामुळेच तिचं हस्ताक्षर हे खरंच बघण्यासारखं आहे. बघा, तिने एक पेज दररोज लिहिण्याचा सराव करते. पुढची विद्यार्थिनी आहे कृतिका प्रमोद पाटील. ही सुद्धा इयत्ता चौथी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षात शिकणारी ही आमच्या शाळेतील आदर्श आणि गुणी विद्यार्थिनी आहे. बघा, या मुलीचे हस्ताक्षर असं बघतच राहावं वाटतं, कारण तिच्या हस्ताक्षराला प्रॉपर बैठक असल्यामुळे हस्ताक्षर हे तिचे खूपच सुंदर आणि छान वाटतात. कृतिका ही नेहमी शुद्ध लेखन लिहिताना कंटाळा नाही, आळस नाही, नेहमी लिहितच राहणे हा तिचा छंद. त्यामुळे कृतिका प्रमोद पाटील या विद्यार्थिनीचे हस्ताक्षर सुंदर आणि छान झालेले आहे. बघा, ती दररोज शुद्धलेखनाचा सराव करते. या शुद्धलेखनामध्ये तिने बघा सेवन तिने सेवन फोर्टीन आणि फाईव्ह हा फॉर्म्युला वापरल्यामुळे तिचे हस्ताक्षर हे सुंदर झालेले आहे. पुढची विद्यार्थिनी आहे अंजली ज्ञानेश्वर भील. ही सुद्धा इयत्ता चौथीचीच विद्यार्थिनी आहे. बघा, प्रयत्नांती परमेश्वर, प्रयत्न करे करणाऱ्याला देवबाप्पा ने नेहमीच यश देत असतो. याचं उदाहरण म्हणजे आमची ही अंजली. अंजली नेहमी प्रामाणिक आणि वर्गात हुशार असणारी ही विद्यार्थिनी. सरांनी जे सांगितलं ते काम करणारी ही अंजली, तिचे हस्ताक्षर सुद्धा खरंच कौतुकाला पात्र आहे. चार रेघीमध्ये लिहिताना जे फोर्टीन लेटर असतात त्या फोर्टीन लेटरचं तिने पत्ते या चार रेघीमध्ये लेखन लेखन करताना तिने पाळलेलं आहे. तर अंजलीसारखं सुद्धा सगळ्यांचं हस्ताक्षर व्हायला पाहिजे आणि अंजलीकडून हाच गुण आपल्याला शिकायचा आहे. त्यानंतर पुढची विद्यार्थिनी आहे अमृता निलेश घडेकर. ही इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी आहे. बघा, अमृताच्या अक्षराकडे जर बघितलं, वयाच्या मानाने तिला खूपच चांगलं अक्षरांची बैठक आहे. अमृताच्या अक्षराचं वैशिष्ट्य म्हणजे ती कधीही कोणतंही अक्षर चार रेघीमध्ये लिहिताना सरळ पद्धतीने तिचं लेखन झालेलं आहे. आणि दोन अक्षरामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पत्ते असतो की मुंगी जाईल इतकं अंतर हे तिने सोडलेलं आहे. म्हणून अमृताचे अक्षर हे खरंच हुशार विद्यार्थिनी, आदर्श विद्यार्थिनीसारखं आहे. बघा, केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे, याचं उदाहरण म्हणजे आमची इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी अमृता निलेश घडेकर. सर्व विद्यार्थ्यांनी अमृतासारखं अक्षरसाठी प्रयत्न केला पाहिजे. आमच्या शाळेतील तिचं नाव आहे वैष्णवी भानुदास भील. ही इयत्ता चौथीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी आहे. बघा, वैष्णवीचा सगळ्यात आवडता छंद कोणता असेल तर हस्ताक्षर लेखन. तिला कधीच आयुष्यामध्ये लिहिण्याचा कंटाळा नाही. सरांनी जेव्हा जेव्हा होमवर्क दिलेला आहे तेव्हा वैष्णवीने पूर्ण होमवर्क आनंदाने केल्यामुळे तिचे हस्ताक्षर सुंदर झालेले आहेत. बघा, वैष्णवीने कधी लिहिताना सेवन लेटर जे वरच्या लाईनला असतात तिचे काटेकोर तिने पालन केलेले आहे, म्हणून वैष्णवीचे अक्षर सुद्धा सुंदर झालेले आहेत. पुढचा विद्यार्थी आहे आमच्या शाळेतील कुशल अरुण डफे. सांगताना आनंद होत आहे, कुशल अरुण डफे हा पहिली दुसरीला हा English स्कूलमध्ये होता आणि इयत्ता तिसरीला कुशल हा आमच्या शाळेमध्ये जिल्हा परिषदला आलेला आहे. बघा, कुशलला जेव्हा अक्षर वगैरे सांगताना साधारण एक महिन्याचा सरावानंतर तो या शुद्ध लेखनाच्या परीक्षेमध्ये पास झालेला आहे. बघा, कुशलने सुद्धा मेहनतीला फळ असतं हे सिद्ध करून दाखवलं आणि आमच्या हुशार मुलांच्या शुद्ध लेखनांच्या यादीमध्ये सुद्धा कुशलने चांगल्या रीतीने अक्षर सुंदररित्या काढलेले आहेत. बघा, कुशल शुद्ध लेखन लिहिताना जो कॉमा असतो त्याला स्वल्पविराम सांगतात. स्वल्पविरामचं स्थान हे तिसऱ्या लाईनवर असतं, याचं पथ्य पाळलेलं आहे. वाक्य पूर्ण झाल्यानंतर वाक्य पूर्ण झाल्यानंतर बघा असा फुलस्टॉप असतो, त्या फुलस्टॉपचं सुद्धा त्यांनी पथ्य पाळलेलं आहे. त्यानंतर बघा देअर्स, इथं इथं काय केलेलं आहे अपॉस्ट्रॉफी एस. इथं कधी आपण कॉमा स्वल्पविराम वापरताना दुसऱ्या लाईनवर असतं हे सुद्धा त्यांनी पथ्य पाळलेलं आहे. म्हणून कुशलचं सुद्धा आपण एक वर्गात अभिनंदनास पात्र हा विद्यार्थी ठरतो शुद्ध लेखन चांगलं असल्यामुळे. त्यानंतर पुढचा विद्यार्थी बघा, एकदम नावातच प्रसाद असा आमच्या शाळेचा गोड असा प्रसाद, सर्व विद्यार्थ्यांचा लाडका, शिक्षकांचा लाडका, इयत्ता चौथीचा हा विद्यार्थी प्रसाद. प्रसाद हा आज्ञाधारक विद्यार्थी आहे. सरांनी सांगितलेले काम निमूटपणे करणे, शुद्धलेखन जर सांगितलं तर प्रामाणिकपणे तो दररोज होमवर्क म्हणून दहा ओळीचा शुद्धलेखन करणाराच हा विद्यार्थी प्रसाद. याचं खरंच अक्षर वाखाणण्यासारखं आहे, अक्षर बघण्यासारखं आहे. प्रत्येक छोट्या विद्यार्थ्यांनी प्रसादकडून आमचे छोटे विद्यार्थी बोध घेतात आणि मला प्रसाद सारखंच अक्षर काढायचं आहे असं ते म्हणतात. तर प्रसादचं सुद्धा आपण कौतुक या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय.
त्यानंतर इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी आहे तनुजा विनोद गायकवाड. ही इयत्ता तिसरीला शिकणारी विद्यार्थी आहे. वयाच्या मानाने खूपच सुंदर आणि चांगलं लेखन करणारी ही आमची तनुजा. तनुजा लिहायला कंटाळा नाही, आळस नाही. या परीक्षेला पास होण्यासाठी तिने साधारण दोन ते तीन वह्या भरू भरल्यानंतरच ती पास झाली. म्हणजे जिद्दीला किंमत असते. मनुष्याने जीवनामध्ये कधीच अपयशाने खचून जाऊ नये, नेहमी प्रयत्नशील असले असले पाहिजे. असे तनुजाकडून सीख घेण्यासारखी ही आमची विद्यार्थिनी. तिचे सुद्धा चार रेघीचे हस्ताक्षर हे पाहण्यासारखं आहे. तनुजा लिहिताना ही एकदम मन एकाग्र करून मांडी घालून एका ठिकाणी बसणारी ही आमची तनुजा खरंच एक हुशार विद्यार्थिनी म्हणून ओळखली जाते. तिचे अक्षर खरंच कौतुकास पात्र आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी तनुजासारखं अक्षर काढण्यासाठी बोध घ्यायचा आहे. विद्यार्थिनी आहे, तिचं नाव आहे पूनम ईश्वर पाटील. ही आहे इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी. सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये आमच्या शाळेत शिकते आहे. पूनमचं वैशिष्ट्य म्हणजे कमी वेळेत जास्त काम करणं आणि चटकन कोणतीही संकल्पना असेल, कोणतीही गोष्ट असेल ती डोक्यात घेणे. नेहमी पाठांतरात अग्रेसर असणारी ही पूनम, तिचे हस्ताक्षर सुद्धा खूपच सुंदर आणि छान आहे. बघा, पूनमने चार रेघीमध्ये क्वेश्चन मार्क कुठे असतो, क्वेश्चन मार्क कशा पद्धतीने द्यायला पाहिजे आणि त्याची गरज केव्हा भासते, विरामचिन्हे काय असतात, कॅपिटल लेटर्स कुठे लिहिले पाहिजे, याचं तंतोतंत पालन तिने तिच्या शुद्ध लेखनात केलेलं आहे. तर पूनमचं सुद्धा शुद्ध लेखन चांगलं लिहिल्यामुळे ती नेहमी कौतुकास पात्र असते. पुढचा विद्यार्थी आहे सिद्धार्थ भागवत पाटील. हा आमचा इयत्ता तिसरीचाच विद्यार्थी आहे. सिद्धार्थ हा पाठांतराचा पाठांतरासाठी तत्पर असलेला हा स्टुडंट नेहमी प्रत्येक उपक्रम कार्यक्रमात भाग घेतो आणि कोणतीही गोष्ट तो चटकन लक्षात घेतो. असा हा सिद्धार्थ अक्षरसुद्धा सुंदर काढण्यामध्ये गुणी ठरत असतो. बघा, सिद्धार्थने पहिल्या दुसऱ्या दिवशी शुद्ध लेखनाचं ही परीक्षा पास केलेली आहे आणि त्याचा सराव आज रोजी सुद्धा चालू आहे. ज्या विद्यार्थ्याला चार रेघीमध्ये चांगल्या पद्धतीने लिहिता येतं त्यालाच एक रेघीमध्ये हस्ताक्षर सुंदर होतात. यासाठी सिद्धार्थ हा मुलगा अभिनंदनास पात्र ठरतो. तर सिद्धार्थसारखं दररोज तुम्ही शुद्ध लेखन लिहायचं आहे. आपला शेवटचा विद्यार्थी आहे सार्थक कृष्णा जंगले.
सार्थक हा विद्यार्थी आजारी पडल्यामुळे थोडा सराव कमी पडलेला आहे, पण जिद्द असली की आजारपणाला सुद्धा दूर माणसाला लावता येतं. याचं उदाहरण म्हणजे सार्थक. सार्थकने ही परीक्षा दोनच दिवसात पास करून त्याने सुद्धा शुद्ध लेखन लिहिण्याचा छान प्रयत्न केलेला आहे. तर सर्व विद्यार्थ्यांचं खरंच कौतुक आणि नेहमी लक्षात ठेवायचं आहे, केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे, प्रयत्नांती परमेश्वर. जो नेहमी सराव, सातत्य आणि प्रयत्नाची जोड देतो त्याला परमेश्वर नक्कीच यशस्वी करतो. तर हस्ताक्षर ज्या विद्यार्थ्याचे सुंदर असतात तो विद्यार्थी दहावी बारावीच्या परीक्षेत चांगले मार्क मिळवतो. तर तुम्ही सुद्धा हस्ताक्षर सुंदरसाठी प्रयत्न कराल, दररोज शुद्ध लेखनाचा सराव कराल, अशी मी या तासिकेच्या निमित्ताने आशा बाळगतो.
Hi friends, today we are going to read page number twenty-two, standard three, lesson name A E I. Let's start now. A E I one. Name the picture. Underline
the first letter. Apple and axe. A E I one. Name the picture. Underline the first letter. Apple and axe. Egg, engine, elephant, ink, insects, injection. Egg, engine, elephant, ink, insect, injection. Two. Read the name of the letter. A E I. Two. Read the name of the letter A E I. Three. Trace the letter. Copy the letter. A E I. Three. Trace the letter. Copy the letter. A E I. Four. Draw the letter in the air. Draw it with a finger on the back of your friend. Four. Draw the letter in the air. Draw it with a finger on the back of your friend.
विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी शब्द व त्याचे मराठी अर्थ वाचन करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. नेम नाव, पिक्चर चित्र, फर्स्ट पहिला, लेटर अक्षर, अँट मुंगी,
ॲक्स कुऱ्हाड, एग अंडे, इंजिन इंजिन, एलिफंट हत्ती, इंक शाई, इन्सेक्ट कीटक, इंजेक्शन इंजेक्शन, रीड वाचा, ट्रेस गिरवणे, कॉपी नक्कल, ड्रॉ काढा, एअर हवा, विथ सह, फिंगर बोट, ऑन वर, बॅक मागे, your oblique your तुमचे, फ्रेंड मित्र.
विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता तिसरी subject English page number twenty two यावर ए, ई आणि आय हे अक्षरे चार रेघीत कशा पद्धतीने काढतात याची माहिती समजून घेतो आहोत. बघा, इथं चार रेघी कशा पद्धतीने आहेत, वन टू थ्री फोर. त्याच्यामधून आज आपल्याला ए, सी आणि ई हे तीन अक्षर चार रेघीत कसे लिहितात याची माहिती आपण समजून घेतोय. बघा, ए लिहिताना कधीही फोर्टीन लेटर्स जे असतात ते मधल्या दोन रेषेत लिहितात. मग मधल्या दोन रेषेपैकी पहिलं अक्षर आहे ए. ए लिहिताना बघा तो या पद्धतीनेच लिहिला गेला पाहिजे. सुरुवातीला सी सारखा काढायचा. सी काढल्यानंतर ही रेषा या पद्धतीने अशी आपल्याला काढायची आहे. फक्त एवढंच लक्षात ठेव ठेवायचं आहे की ए हा मधल्या दोन रेषेतच लिहिलेला असतो. बघा, सी वरचं टोक आणि खालचं टोक हे सारखं असलं पाहिजे. इथून एक रेषा या पद्धतीने वक्र गेली पाहिजे. अशा पद्धतीने ए काढतात. पुढचं अक्षर आहे ई. ई हे अक्षर कधीही मधल्या दोन रेषेतच लिहितात. ई काढताना बघा, मधल्या दोन रेषेचं बरोबर सेंटर या पद्धतीने एक रेषा छोटीशी काढून अशा पद्धतीने ई मधल्या दोन रेषेतच काढला गेला पाहिजे. सुरुवातीला एक आडवी रेष, ती दोन्ही रेषेच्या समान अंतरावर आडवी रेष काढल्यानंतर या पद्धतीने वरती रेषा न्यायची आणि खाली आणायची. अशा पद्धतीने मधल्या दोन रेषेत ईचं लेखन करतात. बघा, आडवी रेष वरून असा गोल आणि खालच्या, म्हणजेच स्मॉल लेटरचा ई हा कधी मधल्या दोन रेषेतच लिहितात. त्यानंतर पुढचं अक्षर आहे I. I लिहिताना बघा सरळ आणि वरती अशा पद्धतीने पूर्णविराम फुल स्टॉप काढायचा आहे. आय हा कधीही स्मॉल लेटरचा मधल्या दोन रेषेतच लिहिला जातो. बघा, सुरुवातीला उभी रेष, उभी रेष अशी पाहिजे की मधल्या दोन रेषेला आणि वरती हा फुल स्टॉप. या पद्धतीने स्मॉल लेटरचा आय हा कधीही मधल्या दोन रेषेतच लिहितात. तर तुम्ही या पद्धतीने लेखन कराल अशी शंभर टक्के खात्री बाळगतो. आमच्या विद्यार्थ्याचं अक्षर हे सुंदर आणि चांगले होण्यासाठी एक ट्रिक्स आहे, ती ट्रिक्स आपण समजून घेणार आहोत. तर ती ट्रिक्स या व्हिडिओच्या शेवटी आपण समजून घेतोय. शिक्षक विद्यार्थी मित्रांनो, आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे हस्ताक्षर सुंदर होण्याला हा तक्ता कारणीभूत आहे. बघा, एकूण सव्वीस अक्षरे असतात. सव्वीस पैकी चौदा, सात आणि पाच, फोर्टीन, सेवन आणि फाईव्ह लेटर्स हा फॉर्म्युला आम्ही विद्यार्थ्याला समजावून सांगत असतो. बघा, फोर्टीन लेटर्स काय आहे? तर बेंचवर बसलेले हे विद्यार्थी आहेत. बघा, बेंचवर सगळेच विद्यार्थी बसलेले आहेत, पण चौदा अक्षरं म्हणजे असे विद्यार्थी आहे जे हाताची घडी आणि पायाची मांडी घालून बसलेले आहेत. हे आपल्याला विद्यार्थ्याला चौदा अक्षरे म्हणजेच चौदा अक्षरे हे मधल्या दोन रेषेतच लिहितात हे आपल्याला विद्यार्थ्याला सांगायचं आहे. त्याचबरोबर सात अक्षरे असे असतात की विद्यार्थी मांडी घालून बसलेले आहेत, पण विद्यार्थ्याचे दोन्ही हात वरती आहे, म्हणजेच वरच्या तीन रेषेमध्ये सात अक्षरे असतात. पाच अक्षरे अशी आहेत जी खालच्या तीन रेषेतच लिहितात, म्हणजेच विद्यार्थी मांडी घालून, बघा बरं, विद्यार्थी बेंचवर बसलेले आहेत पण त्यांचे पाय खाली जमिनीकडे टेकलेले आहेत, म्हणजेच पाच अक्षरे हे खालच्या थ्री लाईनमध्येच लिहितात. मग आपण ए ते झेड म्हणजे सव्वीस अक्षरं एका रेषेमध्ये फोर्टीन, सेवन आणि फाईव्ह याची विभागणी करून एक संघपणे कसं लिहितात तर या पद्धतीने आपल्याला लिहिता येईल. हा सराव प्रत्येक विद्यार्थ्याने घरी जर दररोज केला तर शंभर टक्के तुमचे हस्ताक्षर सुंदर आणि चांगले होण्यास या यामुळे मदत होईल. तुम्ही शंभर टक्के शुद्ध लेखनाचा सराव करून तुमचे हस्ताक्षर सुंदर करण्यासाठी प्रयत्न कराल अशी आशा बाळगून आजची तासिका येथेच संपवतो. धन्यवाद.